आपण परिकथांमध्ये फार रमत नाही, कथा कादंबऱ्यांमध्ये रमतो पण परिकथांमध्ये रमत नाही सिनेमाच्या पडद्यावरती. आणि या नाटकामध्ये मला ती परिकथेची शक्यता वाटली. एक फॅन्टसी फार सुंदर पद्धतीने म्युझिकल फॅन्टसी सादर होईल असं वाटलं. परदेशी चित्रपटसृष्टीमध्ये किंवा नाटकामध्ये त्यांच्यामध्ये फार सुंदर असं नातं आहे. म्हणजे फिडलर ऑन the रूफसारखं नाटक चित्रपटाच्या माध्यमातून येतं, ब्युटी अँड the बीस्टसारखं नाटक चित्रपटाच्या माध्यमातून येतं. सुमित राघवन आले, त्यांचं आपण स्वागत करूया. या सुमित. ब्युटी अँड the बीस्टसारखं होतं किंवा साऊंड ऑफ म्युझिकसारखं नाटक चित्रपटाच्या माध्यमातून येतं. सिंड्रेलासारखं गोष्ट परिकथेतली वर्षानुवर्ष वेगवेगळी सिंड्रेला आपल्याला बघायला मिळते. पण आपल्याकडे मात्र आपण फॅन्टसीच्या वाट्याला फार जात नाही. आपण त्यामुळे रमणाऱ्या नाही होत का असं मला वाटत नाही, कारण लहानपणापासून आपण सगळेजण आपल्या घरी किशोर, चांदोबा ह्यासारखी पुस्तकं येत होती आणि आपण त्याच्यात रममाण होत होतो. किंवा सुहास शिरवळकर, बाबा कदम, बाबा अर्नाळकर यांचे थ्रिलर्स येत होते आणि आपण त्याच्यातही रममाण होत होतो. त्यामुळे आपल्याला ते वाचायला आवडत नाही का, आता असं नाही, आपल्याला वाचायला आवडतं, पण मग आपण त्याच्यात किंवा मुरलीधर खैरनारांची शोध नावाची कादंबरी जी ॲक्च्युली एक फॅन्टसीज आहे, पण त्यांनी इतक्या विलक्षण पद्धतीने लिहिले की ती हातोहात ती कादंबरी खपली. त्यामुळे मराठी प्रेक्षकांना फॅन्टसी वाचायला आवडत नाही का, आता असं नाही आहे. मग आपल्याकडे केली का गेली नाही? कदाचित त्याचं बजेट जास्त असेल किंवा तशा प्रकारचा विषय आपल्याला मिळाला नसेल, पण मानापमानमध्ये ती शक्यता दिसली आणि म्हणूनच हा एक फॅन्टसी असलेल्या चित्रपटाचा घाट घातला गेला. अर्थातच म्युझिकल, कारण ते आम्हाला शंकरचंद आणि आम्हाला करायचंच होतं. जिओ स्टुडिओसारखी एक भक्कम संस्था आमच्या पाठीशी निर्माते म्हणून उभे राहिले, सुनील फडतरे आमच्या पाठीशी उभे राहिले आणि म्हणूनच हा इतका भव्य दिव्य चित्रपट आम्ही तुमच्यासमोर घेऊन येतोय. या चित्रपटाची संपूर्ण तंत्रज्ञांची फळी तीच आहे जी कट्यारपासून माझ्याबरोबर आहे. त्यांच्याबरोबर कट्यार काळजात घुसली केला, काशीनाथ घाणेकर केला आणि आता मानापमान. त्यामुळे सलग 3 चित्रपट आम्ही त्याच टीमच्या माध्यमातून केले. त्यातले कलाकारही बहुतेक करून तंत्रज्ञांबरोबर कलाकारही आजकाल येतात, त्यामुळे सुमित, वैदेही आम्ही घाणेकरमध्ये एकत्र होतो, याही चित्रपटात एकत्र होतो. सुमित, वैदेही, निवेदिता सराफ, नीना कुलकर्णी, शैलेश दातार, अर्चना निपाणकर, उपेंद्र लिमये यासारखे त्यांच्या त्यांच्या अभिनयाने लोकांना वेडं करणारे सगळे कलाकार मंडळी या चित्रपटात आहेत. शंकर एहसान लॉय यांनी 8 नवीन गाणी या चित्रपटासाठी कंपोज केली आणि 6 गाणी आम्ही जुन्या नाटकातली घेतली. एकूण 18 गायकांनी या चित्रपटात आपला आवाज दिला आहे. मला असं वाटतं की आजतागायत Marathi चित्रपटसृष्टीतला हा सगळ्यात मोठा अल्बम असेल. आजतागायत कुठल्याच चित्रपटामध्ये 18 गायक एकत्र आले नव्हते, त्यामुळे त्याही पद्धतीने या चित्रपटाचं वेगळेपण आहे. समीर सामंत यांनी या चित्रपटासाठीची सगळी गीतं म्हणजे 8 गाणी समीर सामंत यांनी लिहिली आहेत. मला असं वाटतं की मी आता सुमिता देतो, त्यांनी चंद्रविलास ही भूमिका याच्यामध्ये केली.
सुमित मला असं वाटतं की माझ्या पिढीचा एक अत्यंत विलक्षण अभिनेता आहे. कुठल्याही भूमिकेमध्ये सहज मिसळून जाण्याची त्याची ताकद फार विलक्षण आहे. मग ती विनोदी असो, गंभीर असो, आणि आपण सगळ्यांनी फास्टर फेणेपासून आत्तापर्यंतचा त्याचा प्रवास नाटक, मालिका, चित्रपटातनं पाहिला आहे. पण सुमितला या प्रकारच्या भूमिकेमध्ये मी कधी पाहिलं नव्हतं आणि मला असं वाटत होतं की एक कॉस्ट्युम प्लेमध्ये सुमित खूप सुंदर दिसेल, काम तर करेलच त्याच्याबद्दल खात्री होतीच. आणि खलनायकी छटेमध्ये त्याला कधी पाहिलं नव्हतं. तर कट्यारमध्ये खलनायकी छटा सचिनजींनी केली, इकडे खलनायकी छटा सुमितने केली. तर मी आता सुमितला विनंती करतो की त्यांनी त्याचा अनुभव शेअर करावा.
नमस्कार. <clears throat> क्षमा, थोडा उशीर झाला याला, कारण मुंबईतनं पुण्याला यायचं त्यापेक्षा मुंबईकडनं चंद्रावर जाणं जास्त सोपं आहे. <laughs> कारण इतका ट्रॅफिक असतो, तुम्हाला काहीच सांगता येत नाही. त्यात सध्या धुरकं सगळीकडे इतकं पसरलं आहे. हा एक फार छान शब्द कॉईन केलेला आहे, धुरकं.
धुरका.
हां, म्हणजे धूर आणि धुकं. तर त्यामुळे इथे आहे मी. आणि एक वर्षापूर्वी हा आमचा प्रवास सुरू झाला. सुबोधने सगळी माहिती तर दिलीच आहे. आणि आमची भामिनी आलेली आहे. <laughs> सुबोध बोलत असताना मी आलो, मी बोलत असताना भामिनी आली. ये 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 ये. सुबोध कट्यार जेव्हा बघितला 11 वर्षांपूर्वी, 11 नाही का, 10 वर्षांपूर्वी, तेव्हा भारावून गेलो होतो.
10 वर्ष.
नरेटिव्ह ज्या पद्धतीने उलगडत नेला सुबोधने स्क्रीनवर, गाण्याबद्दल असलेलं त्याचं प्रेम, शास्त्रीय संगीताबद्दल असलेलं त्याचं प्रेम, नाट्यसंगीताबद्दल असलेलं त्याचं प्रेम, हे तिकडे जाणवलं. आणि त्यात मग शंकरजी कास्टिंग, जेव्हा नट दिग्दर्शक असतो तेव्हा कास्टिंग ना एक वेगळ्या प्रकारचं असतं. म्हणजे आमच्याकडे कास्टिंग डायरेक्टर्स आहेत आणि ते उत्तमच आहेत, म्हणजे रोहन आहे किंवा असे तत्सम भरपूर आहेत. पण दिग्दर्शक जेव्हा नट असतो तेव्हा त्याच्या दृष्टीने तो एक वेगळ्या प्रकारचं कास्टिंग सतत शोधत असतो. आणि तेच झालं कट्यारच्या बाबतीत झालं, तेच झालं मानापमानच्या बाबतीत. मला आत्तापर्यंत कोणी असा रोल विचारला नव्हता किंवा मला सतत की हा एक चांगला जावई, एक चांगला मुलगा, <laughs> असेच रोल्स मला मिळत गेले. पण सुबोधने सांगितलं की नाही, सुमित हा एक वेगळ्या प्रकार, सुबोध आणि ऑफकोर्स निखिल, आमचा निखिल साने, की हे एक वेगळ्या प्रकारचा, हा वेगळ्या प्रकारचा रोल आहे आणि ही जी छटा आहे मी आतापर्यंत कधीच केली नव्हती. ही जी थोडी ग्रे शेड होती, नंतर ती जास्त गडद होत जाते. तर खूप मजा आली. काहीतरी वेगळं करायला मिळतं. नट म्हणून आमचा हा सतत हा प्रयत्न असतो की out of the box, out of the box करायला खूप, हे म्हणजे बोलणं खूप सोपं आहे, पण तसे रोल्स येत नाहीत. तेच सरधोपट, रन ऑफ the मिलच काम येत असतं आणि आम्हीही करत असतो. त्यातल्या त्यात काय, त्यातनं काहीतरी नाविन्य शोधायचा आम्ही प्रयत्न करत असतो. पण जेव्हा असं काहीतरी मिळतं ना, तेव्हा हा आता काहीतरी करायला मिळेल. आणि मग सुबोधने ज्या पद्धतीचं ब्रीफ दिलं, त्यांनी सगळं उलगडत गेलं माझ्यासाठी की आम्ही एक वेगळ्या स्कूलचे नट आहोत. मी काय, सुबोध काय, even Shailesh to that matter, की आम्ही ते डॉक्टर आपल्याला डोस देतात ना, की बघा त्या एक जुन्या काळी ती बाटली यायची, त्याच्यात असे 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 जे कागदाची ती असायची, मग ती मात्रा असायची. तेव्हा ते हे नव्हतं ना 5 ml आणि 2 ml असं नसायचं, त्यामुळे ते मात्रा बघून तर आम्ही त्या पद्धतीचे नट आहोत असं मला वाटतं की जी मात्रा आहे तेवढीच करायची. आणि माझ्या मते कुठलंही माध्यम असो, नाटक असो, मालिका असो, OTT असो, चित्रपट असो, ती जर मात्रा जर आपण सांभाळली तर ती खूप काय म्हणू त्याला इफेक्टिव्ह असते. लोक नेहमी म्हणतात की रंगभूमीसाठी वेगळा अभिनय असतो, तर तसं नसतं. माझ्या मते डॉक्टर लागूंचाच जर कित्ता गिरवायचा झाला, डॉक्टर लागू म्हणाले ते की रडणं खूप सोपं आहे, पण तुम्ही जितकं ते आत ठेवाल ना तितकं ते जास्त पोचतं. तर हे मला वाक्य इतकं मला असं बिंबवलं गेलं ना, लमाणमधलं त्यांचं वाक्य आहे आणि त्यांचं काम ज्या पद्धतीने त्यांचं काम होतं ते बघत असतानाच असं वाटायचं की हा माणूस फार करत नाही पण हे पोचतं. तर त्या पद्धतीचे आम्ही नट आहोत. सुबोधने ज्या पद्धतीने चित्रपट पूर्ण सांभाळलेला आहे, हा हे काय खायचं काम नाहीये, हा टिपिकल सोशल चित्रपट नाहीये, हा एक जसं सुबोध म्हणाला एक परिकथा आहे, एक वेगळ्या प्रकारच्या विश्वात तो तुम्हाला घेऊन जातो आणि अलगदपणे तुम्हाला घेऊन जातो आणि एक एक गोष्टी उलगडत, एक एक दालन असं आपोआप तो उघडत जातो आणि तुम्हाला वेगळे वेगळे अनुभव मिळत जातात. तर त्या पद्धतीचा पिक्चर आहे. गाणी म्हणजे मी काय वेगळं सांगू, शंकर महादेवन नावाचा इतका जिनियस माणूस आम्हाला लाभलेला आहे. म्हणजे कट्यारपासूनच शंकर एहसान लॉय आणि सुबोधची भट्टी जमलेली आहे, ती या चित्रपटात सुद्धा तुम्हाला जाणवते. नाट्यपदांना अजिबात हात न लावता त्यांचा कुठेही काय म्हणू त्याला, त्या चालीशी किंवा उगाचच काहीतरी एक्सपेरिमेंटेशन करायचं म्हणून नाही, तर मी जेव्हा शंकरजींना विचारलं होतं की कसा होता तुमचा एक्सपिरियन्स, तर ते म्हणाले की सुमित, माझ्यासाठी ना एका लहान मुलाला खेळण्याच्या दुकानात सोडून दिल्यासारखं होतं माझ्यासाठी हा चित्रपट. कारण शंकरजींचा एकंदर व्यासंग, खळे काकांबरोबरचा त्यांचा अनुभव, मराठी भाषेवरचं त्यांचं प्रेम हे इतकं दिसून येतं ना की ज्या पद्धतीने त्यांनी ही गाणी रचलेली आहेत, नवीन कॉम्पोजिशन्स तर आहेत, अप्रतिमच केलेली आहेत, पण मला मदन भासे असेल किंवा शिवरामे वर्धिले, प्रेम सेवा शरण, ही जी अभिजात नाट्यपदं आहेत त्यांना ज्या पद्धतीने हाताळलेलं आहे ते कमाल आहे. इतका मोठा म्युझिकचा इतका मोठा चमू तुम्हाला कुठेच बघायला मिळणार नाही जो या चित्रपटात आहे. त्यामुळे मी असं म्हणेन की ही एक काय म्हणू त्याला एक ती असते ना ती थाळी असते की ज्याच्यामध्ये सगळंच आहे तुमच्यासाठी, प्रेक्षकांना हे ह्याच्यामध्ये सगळंच मिळणार आहे, अशा पद्धतीचा चित्रपट येतोय. सगळ्या म्हणजे शैलेश आहे, नीनाताई आहे, निवेदिता आहे, पण everybody has look their part. जेव्हा तुम्ही हा चित्रपट बघाल तेव्हा तुम्हाला जाणवेल, मराठीच्या बजेटमध्ये इतका मोठा चित्रपट करणं हे खरंच ही तारेवरची कसरत आहे जी सुबोधने कमालीची हाताळलेली आहे. आणि पुन्हा श्रेय जातं आमच्या सुनील फडतरेंना, त्यांच्यासारखा एक काय म्हणू त्याला एक डेडिकेटेड प्रोड्युसर, 22-23 Marathi चित्रपट प्रोड्यूस करणं हे खायचं काम नाहीये. तर अशा एका निर्मात्याचा चित्रपट, त्यांचा पाठिंबा असणं, जिओ स्टुडिओज, निखिल साने, ज्योतिताई आमच्या, तर त्यामुळे जेव्हा हे सगळे एकत्र येतात तेव्हा तुम्हाला काहीतरी उच्च दर्जाचंच बघायला मिळतं यात खात्री आहे. 10 जानेवारीला आमचा चित्रपट रिलीज होतोय, 11 तारखेला आम्ही पुण्यात येतो आहोत प्रीमियरसाठी. अवश्य बघा आणि चित्रपटाला खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्षाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
Thank you Sumit. या चित्रपटाचं लेखन केलं आहे शिरीष गोपाळ देशपांडे, ऊर्जा देशपांडे आणि याचा अतिरिक्त पटकथा आणि संवाद केले ते प्राजक्त देशमुख या आजच्या अतिशय हरहुरणी अशा लेखकांनी. आता वैदेही भामिनी तर मला असं वाटतं की मराठी रंगभूमीवरची सगळ्यात गाजलेली कुठलं पात्र असेल तर ते भामिनीच आहे, कारण ज्यांचे ज्यांचे हात त्याला लागले होते त्या सगळ्यांनी त्याचं सोनं केलं. आणि भामिनी कोण करतंय, मला असं वाटतं की मी धैर्यधर करतो याच्यापेक्षा पहिला प्रश्न मला लोकांनी विचारला जेव्हा त्यांना कळलं मानापमान करतोय, भामिनी कोण करतंय, म्हणजे आम्ही पण होतो यार त्याच्यात. त्यामुळे इतकी लोकांना उत्सुकता होती की भामिनी कोण आहे. त्यामुळे शोलेत जसा गब्बर आहे तसं मानापमानमध्ये भामिनी आहे की त्याच्याशिवाय हा चित्रपट किंवा मानापमानचा विचार आपण करू शकत नाही. आणि ती वैदेहीने इतके सुंदर पद्धतीने पार पडली. मी आता तुम्ही म्हणाल की आपल्या चित्रपटातल्या कलाकारांचं कौतुक करणं हा दिग्दर्शकाचा स्थायी भाव आहे, तर तसं नाही आहे. तुम्ही चित्रपट बघा, 11 तारखेला जरूर प्रीमियरला तुम्ही सगळेजण पुण्यात या, अर्थातच तुम्हाला जिओ स्टुडिओकडनं निमंत्रण असेल. तर वैदेहीला मी आता तिचे अनुभव शेअर करायला सांगतो.
नमस्कार. सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आत्ता त्यांनी जसं सांगितलं तसं भामिनी हे पात्र जरी लोकांनी संगीत मानापमान हे नाटक एखाद वेळेला पाहिलेलं नसेल तरीसुद्धा भामिनी हे पात्र अनेकांच्या परिचयाचं आहे. माझंही तसंच झालं. मी अर्थातच संगीत मानापमान हे नाटक कधी पाहू शकले नाही, पण भामिनी ही भूमिका मला पहिल्यापासूनच परिचयाची होती तशी. बालगंधर्वांपासून अनेकांनी, बालगंधर्वांपासून subhodh bhave यांच्यापर्यंत अनेकांनी भामिनी साकारलेली आहे आणि ही भूमिका आपल्या वाट्याला येणार, आपल्याला हे करायचं आहे. सगळ्यात आधी तर अर्थात मी नशीबवान आहे, मला इतक्या वेगवेगळ्या पद्धतीच्या भूमिका करायला कायमच मिळाल्या आहेत आणि तसा विश्वास माझ्या सगळ्याच निर्मात्यांनी आणि दिग्दर्शकांनी माझ्यावर दाखवला आहे. ही भूमिका करण्याचं थोडंसं दडपण येणं साहजिकच आहे. म्हणजे आता मी म्हटलं तसं बालगंधर्वांपासून subhodh bhave यांच्यापर्यंत अनेकांनी या भूमिकेला अजरामर करून ठेवलंय आणि ती आपल्या वाट्याला येणार आहे म्हटल्यावरती सुरुवातीला अर्थातच थोडंसं दडपण होतं. पण मला असं वाटतं की पुन्हा एकदा माझ्या सुदैवाने मला इतके चांगले दिग्दर्शक, निर्माते, सहकलाकार कायमच मिळत गेलेत की ते दडपण मला कधीच जाणवलं नाही. किंबहुना त्यांनी मला कायमच प्रोत्साहन दिलंय, मदत केली आहे वेळोवेळी. आणि मला असं वाटतं की ही पिरियड फिल्म जरी असली किंवा ही भूमिका जुन्या काळातली जरी असली तरीसुद्धा या सिनेमातली सगळीच पात्र आजच्या काळातली आहेत आणि ती सगळ्यात चांगली गंमत या सिनेमा आणि त्यातल्या पात्रांविषयी असं मला वाटतं. जरी भामिनी त्या काळातली असली तरीसुद्धा तिचे विचार, तिचे आचार अगदी आजच्या काळातले आहेत आणि पुन्हा एकदा मला आजच्या काळातली स्त्री साकारायला मिळते याचा मला खूप मनापासून आनंद आहे. ह्या सगळ्यासाठी मला ज्या ज्या लोकांनी योग्य समजलंय, मी कदाचित सगळी नावं मला माहितीही नसतील कोणी कोणी कोणाकोणाचा वाटा आहे मला भामिनी ही भूमिका मिळण्यामागे, पण आमचे निर्माते जिओ स्टुडिओज ज्योती देशपांडे, निखिल साने, सुनील फडतरे, अर्थातच आमचे दिग्दर्शक subhodh bhave आणि जे जे कोण आहेत ज्यांना वाटलं की मी भामिनी साकारू शकेन, सगळ्यात आधी तर मला त्यांचे सगळ्यांचे आभार मानायचे की ही इतकी अजरामर अशी भूमिका माझ्या पदरी पडली त्यांच्यामुळे. आणि ह्या सिनेमाच्या अनुभवाविषयी मला असं वाटतं कितीही बोललं तरी कमीच आहे, कारण प्रत्येक कलाकाराचं स्वप्न असतं एखादा असा चित्रपट आपल्या वाट्याला येणं, ह्या स्केलचा, इतक्या ताकदीचा, इतकं सुंदर संगीत असलेला. त्यामुळे शंकर एहसान लॉय यांचं संगीत, आता सुमितदा म्हणाला तसं ही भट्टी कट्यारपासूनच जमलेली आहे आणि हा अनुभव कट्यारच्या वेळेस प्रेक्षक म्हणून घेता आला आणि संगीत मानापमानच्या निमित्ताने त्यातल्या कलाकार म्हणून घेता आला.
शब्दात मांडता येणार नाही तो अनुभव, कारण यावेळेस पहिल्यांदा मला असं वाटतं की मी संगीत तयार होण्याची प्रक्रिया सुद्धा अनुभवू शकले. अर्थातच subhodh bhave ह्यांच्यामुळे ते अनुभवू शकले, पण मॅजिकल अनुभव होता असं मला वाटतं. शंकर एहसान लॉय जिनियस आहेतच, त्यांनी आपल्याला इतके विविध प्रकारचे अल्बम्स दिले आहेत, इतकी कमाल गाणी दिली आहेत. या सिनेमासाठी सुद्धा सुमितदादा म्हणाला तसा इतका उत्तम बॅलन्स त्यांनी साधलाय की जी जुनी पदं घेतली आहेत त्याच्या आत्म्याला कुठल्याही पद्धतीने धक्का न लागता फक्त नवीन पद्धतीने अरेंज करून ती आपल्या पुढे आली आहेत आणि नवीन गाणी सुद्धा त्या सगळ्या अल्बममध्ये ब्लेंड होतील अशीच त्यांनी तयार केली आहेत आणि ती सगळी आपल्या वाट्याला आली आहेत, ह्याचा खरंच खूप आनंद आहे. काय या सगळ्यांचे आभार मानण्यापलीकडे खरं तर मला काही सुचत नाही. माईक पण बंद झाला, म्हणजे माझी जशी बोलती बंद झाली या सिनेमात काम करायची संधी मिळाल्यानंतर तसंच माईकचंही झालं होतं. पण मी पुन्हा एकदा या सगळ्यांचे आभार मानेन की मला ह्या रूपात तुम्हा सगळ्यांच्या पुढे येता आलंय आणि तुम्ही सगळ्यांनी कायमच खूप प्रेम दिलंय, खूप प्रोत्साहन दिलंय विविध भूमिकांना, विविध चित्रपटांना. तसंच ह्या चित्रपटाला सुद्धा तुम्हा सगळ्यांचा पाठिंबा असेल ह्याची खात्री आहे. त्यामुळे 10 जानेवारीपासून चित्रपट प्रदर्शित होणारे 11ला आपण सगळे भेटूच पुन्हा एकदा पुण्यात.
आता तुमचे प्रश्न.